नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ गणपती विसर्जना दिवशी गौराईला का रडवलं जातं. लहानपणापासून बघत आलेली ही परंपरा, म्हटलं या परंपरेविषयी तुमच्यासोबत काही माहिती शेअर करावी. आता गौर का रडवले जाते, आता या बाबतीत मी प्रश्न विचारला माझ्या मम्मीला आणि काकूला आणि त्यांनी जी माहिती सांगितली ती मी या डायरीमध्ये नोट केली. तर गौर का रडवले जाते? असं म्हटलं जातं की गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी जेव्हा गौर ओवसली जाते त्या दिवशी सक्रोबा गौरीला घ्यायला येतो, मात्र तो दीड दिवसाचा पाहुणा असतो. तर याविषयी माझ्या काकूने मला सांगितलेली ओळ म्हणजे सक्रोबा आमचा मेहुणा दीड दिवसाचा पाहुणा. त्यानंतर गणपती विसर्जनाच्या दिवशी गौरीला रडवलं जातं. काटवट काटवटीवरती लाटणं आणि रवीने एक प्रकार एक प्रकारचा आवाज करून गौराईला रडवलं जातं. म्हणजे लेक जशी सासरी जाताना रडते तशी गौराई रडते आणि त्या गौराईला घरातील महिला, गावातील महिला या काटवटवरती रवी आणि लाटण्याने आवाज करत रडवतात, म्हणून याला म्हटलं जातं की गौर रडवली जाते. महिलांचा हा व्हिडिओ बघितला आणि हा प्रश्न पडला आणि लगेच मम्मीला आणि निमाईला कॉल करून त्याबद्दल माहिती घेतली. आता ही माहितीच आम्हाला लहानपणीही होती, मात्र ती विसरायला झाली, म्हणून म्हटलं याच्यावरती एक छोटासा व्हिडिओ बनवावा आणि तुमच्यासोबत तो शेअर करावा. आता गौर रडवताना गौरीसाठी काही पारंपरिक गाणी महिला गातात. आता त्यातील काही दोन तीन गाणी मला माहीत आहेत. प्रत्येक भागात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गाणी असतील, तर जी गाणी मला माहीत आहेत ती आज गौरी जाशील ती कवा ग येशील ग, हे पहिलं गाणं. आणि दुसरं बाय निघाली सासऱ्याला बायला आधार काय ग, ही दोन गाणी मला माहीत आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या इथे गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो. बरं, या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला छोटीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हालाही काही पारंपरिक गाणी माहीत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.